फडणवीस सरकार 2.0 चा पहिला वहिला अर्थसंकल्प आज सादर झाला. रेकॉर्ड ब्रेक करणाऱ्या उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी आपला 11वा अर्थसंकल्प सादर केला. अर्थमंत्रीपदाचा दांडगा अनुभव असणाऱ्या अजितदादांनी महाराष्ट्राला आणि महाराष्ट्राच्या नागरिकांना काय काय दिलंय याचा लेखाजोखा मांडला. आता अर्थसंकल्प म्हटलं तर काहींची नाकं मुरडतात तर काहींना दिलासा मिळतो. पण एकंदरीतच हा अर्थसंकल्प कसा होता, कोणती योजना आली, काय निर्णय घेतले गेले, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. आता devendra fadnavis यांच्या नेतृत्वातील दुसऱ्या मंत्रिमंडळाचा हा पहिलाच अर्थसंकल्प. सरकार स्थापनेनंतर त्यांना माणिकराव कोकाटे, धनंजय मुंडे आणि जयकुमार गोरे या 3 मंत्र्यांचे काही झटके लागले. पण महाराष्ट्र सांभाळायचा या दृष्टिकोनातून आपण काय करू शकतो यासाठी अर्थसंकल्प हेच त्यांचं मुख्य शस्त्र म्हणावं लागेल. अजितदादांनी बजेटची सुरुवात आम्ही पुन्हा आलो, पुन्हा आलो, पुन्हा आलो अशा कवितेपासून केली. महाराष्ट्राच्या बजेटसाठी केंद्रीय अर्थसंकल्पाचा मोठा हातभार लागला असं म्हणत त्यांनी पंतप्रधान मोदींचे आभार मानले. सर्वात पहिली आणि महत्त्वाची घोषणा त्यांनी केली ती म्हणजे भारतात नवीन औद्योगिक धोरण 2025 लवकरच जाहीर केलं जाणार आणि त्यातून 50 लाख रोजगार निर्मितीचं उद्दिष्ट फडणवीस सरकारने समोर ठेवलंय. याशिवाय मुंबईच्या भविष्याबद्दल त्यांनी सांगितलं. मुंबई महानगर प्रदेशाची अर्थव्यवस्था 2047 पर्यंत 1.5 ट्रिलियन डॉलर्स पर्यंत नेण्याचं उद्दिष्ट असल्याचं त्यांनी बोलून दाखवलं. मुंबई महानगरमधील वांद्रे कुर्ला कॉम्प्लेक्स, कुर्ला वरळी, वडाळा, गोरेगाव, नवी मुंबई, खारघर आणि विरार बोईसर या 7 ठिकाणी इंटरनॅशनल लेव्हलचे बिझनेस सेंटर्स उभारले जाणार आहेत. वीज दराच्या बाबतीत पुढील 5 वर्षांमध्ये वीज खरेदीत 1,13,000 कोटींची बचत होणं अपेक्षित असल्याचं अर्थमंत्र्यांनी म्हटलंय. यामुळे राज्यातील विजेचे दर इतर राज्यांच्या तुलनेत कमी होतील असा अंदाज त्यांनी बांधलाय. मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या नागपूरमध्ये अर्बन हाटची स्थापना करणार असल्याचं जाहीर करण्यात आलंय. दरम्यान पालकमंत्री जाहीर करताना गडचिरोलीचा पालकमंत्री होऊन मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी सर्वांनाच अवाक करून टाकलं होतं. याच नक्षलग्रस्त म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गडचिरोलीला स्टील हब बनवण्याचा मानस फडणवीस सरकारने केलाय. दावोसमध्ये झालेल्या जागतिक आर्थिक परिषदेत गडचिरोलीसाठी 21,830 कोटींच्या गुंतवणुकीचे सामंजस्य करार करण्यात आले होते. त्यातून जवळपास 7,500 रोजगार निर्मिती होईल आणि याचा फायदा नक्षलग्रस्त भागांना होईल असं अजितदादा म्हणाले. पालघरमधल्या वाढवण बंदराचा मुद्दा गेल्या अनेक वर्षांपासून चर्चेतच आहे. या बंदराला जगातल्या टॉप 10 बंदरांपैकी एक बनवायचं असं फडणवीस सरकारचं ध्येय आहे. एकंदरीतच आर्थिक तरतुदी बघायच्या झाल्या तर बंदर विभागासाठी 484 कोटी, सार्वजनिक बांधकाम रस्ते विभागासाठी 19,936 कोटी, परिवहन विभागासाठी 3,610 कोटी, नगर विकास विभागासाठी 10,629 कोटी, ग्राम विकास विभागासाठी 11,480 कोटी, आदिवासी विकास विभागासाठी 21,495 कोटी, अन्न व नागरी पुरवठा विभागासाठी 526 कोटी, जलसंधारण विभागासाठी 16,456 कोटी, कृषी विभागासाठी 9,710 कोटी, गृह विभागासाठी 2,237 कोटी, गृहनिर्माण विभागासाठी 1246 कोटी 55 लाख, पाणी पुरवठा व स्वच्छता विभागासाठी 3875 कोटी, सार्वजनिक आरोग्य विभागासाठी 3827 कोटी, उच्च व तंत्र शिक्षण विभागासाठी 3098 कोटी, वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभागासाठी 2574 कोटी, महिला व बाल विकास विभागासाठी 31,907 कोटी आणि शालेय शिक्षण व क्रीडा विभागासाठी 3496 कोटी असे निधी देण्यात आले. महाराष्ट्राचा ऐतिहासिक वारसा जपण्यासाठी फडणवीस सरकारने महत्त्वाचे निर्णय घेतले. यातील सर्वात महत्त्वाचं म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांना ज्या ठिकाणी पकडण्यात आलं त्या संगमेश्वरला शंभूराजेंचं भव्य दिव्य स्मारक उभं केलं जाणार आहे. या व्यतिरिक्त तुळापूरमध्ये स्मारकाचं काम आधीच सुरू करण्यात आलंय. मराठ्यांनी पानिपतामध्ये शौर्य गाजवलं होतं, त्या ठिकाणी मराठ्यांच्या शौर्याचं प्रतीक असलेलं स्मारक उभं केलं जाणार आहे. अजून एक महत्त्वपूर्ण स्मारक आग्र्यामध्ये उभारलं जाणार आहे, ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना नजरकैदेत ठेवण्यात आलं होतं. इथल्या स्मारकासाठी महाराष्ट्र सरकार यूपी सरकारकडून जागा घेणार आहे. नुकताच राज ठाकरे यांनी शिवाजी पार्कवर मराठी भाषा गौरव दिन साजरा केला. यावेळी सरकारने या दिवशी काही कार्यक्रम का केला नाही असे प्रश्न विचारण्यात येत होते. याच पार्श्वभूमीवर सरकारने आता दरवर्षी 3 ते 9 ऑक्टोबर दरम्यान मराठी अभिजात भाषा सप्ताह साजरा करण्याचा निर्णय घेतलाय. दरम्यान या बजेटमध्ये सर्वांचं लक्ष एकाच गोष्टीवर होतं, ते म्हणजे लाडकी बहीण योजना. आता याबाबत महत्त्वाची घोषणा करत अर्थमंत्र्यांनी या योजनेसाठी 36,000 कोटींची तरतूद केली आहे. मात्र निवडणुकीपूर्वी त्यांनी 2100 रुपयांच्या अंमलबजावणीची घोषणा केली होती, यावर त्यांनी काहीच सांगितलं नाही. त्यामुळे लाडकी बहीण योजनेबाबतीत अजूनही प्रश्नचिन्ह उभंच आहे. याशिवाय 24 लाख महिलांना लखपती दिदी बनवणार असल्याचं अजितदादांनी सांगितलंय. एकंदरीत पाहता budget हे दरवर्षीच कुणाच्या आवडीचं असतं तर कुणाच्या नावडीचं. विरोधक बजेटच्या नावाने गदारोळ माजवतात, तर सरकार आमचंच budget कसं चांगलं आहे याचे गोडवे गातात. पण तरीही या बजेटवरच संपूर्ण महाराष्ट्र आणि महाराष्ट्राची व्यवस्था टिकून असते. त्यामुळे आपल्यासाठी यातली प्रत्येक गोष्ट महत्त्वाचीच असते. तुम्हाला यंदाचं budget कसं वाटलं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि राजकीय विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.